आज आपण महाज्योती महाराष्ट्र राज्य नागपूर यांनी काढलेला जो परिपत्रक आहे, महाराष्ट्र शासन यांनी काढलेला जो परिपत्रक आहे, तो दिनांक 15 मे 2025 ला निर्गमन झालेले परिपत्रक आहे. त्याचा विषय असा बघा, अत्यंत गरजू विद्यार्थ्यांसाठी अत्यंत चांगला विषय आजचा. JEE-NEET-MHT-CET 2025-27, 2025-2027 परीक्षा पूर्व ऑनलाईन प्रशिक्षणाकरता योजनेचा तपशील हा याचा विषय बघा. म्हणजे 18 महिने ऑनलाईन प्रशिक्षण विद्यार्थ्यांना देणार आहेत. अत्यंत चांगली बातमी या ठिकाणी आलेली आहे बघा. महाराष्ट्र राज्यातील इतर मागासवर्ग, भटक्या जाती, विमुक्त जमाती तसेच विशेष मागास प्रवर्गातील विद्यार्थ्यांना महाज्योती मार्फत jee-neet-mht-CET batch 2025-2027च्या पूर्वतयारीसाठी मोफत ऑनलाईन पद्धतीने प्रशिक्षण देण्यात येत आहे. बघा, ऑनलाईन पद्धतीने प्रशिक्षण देणार आहेत, म्हणजे त्यांना वर्ग देणार आहेत, त्यांना शिक्षण देणार आहेत बघा, jee-neet-mht-CETचा. त्याकरता इच्छुक विद्यार्थ्यांना ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहे आणि सध्या ऑनलाईन अर्ज भरण्याला सुरुवात झालेली आहे. ऑनलाईन अर्ज भरण्याची सुरुवात झालेली आहे. सदर योजनेअंतर्गत महाज्योतीतर्फे विद्यार्थ्यांना ऑनलाईन प्रशिक्षणासाठी मोफत टॅब व 6 GB per day internet data पुरवण्यात येईल. जर आपल्या विद्यार्थ्याचा नंबर, म्हणजे आपल्या पाल्याचा नंबर जर लागला, तर त्या विद्यार्थ्यांना मोफत त्यांच्याकडून टॅब भेटणार आहेत आणि त्यांच्याकडूनच महाराष्ट्र शासनाकडून 6 GB, दर दिवशी 6 GB internet data देखील पुरवण्यात येणार आहे. बघा, योजनेच्या लाभासाठी पात्रता काय असणार या ठिकाणी? विद्यार्थी हा महाराष्ट्राचा रहिवासी असावा. विद्यार्थी इतर मागासवर्गीय, विमुक्त जाती, भटक्या जमाती तसेच विशेष मागास प्रवर्गातील असावा. तसेच विद्यार्थी नॉन क्रिमिनल उत्पन्न गटातील असावा. बघा, नॉन क्रिमिनल देखील आवश्यक आहे. सन 2025 मध्ये इयत्ता 10वीची परीक्षा उत्तीर्ण झालेले विद्यार्थी सदर प्रशिक्षणात लाभाकरता पात्र राहतील. आता बघा, 10वीचा निकाल लागलेला आहे, ते विद्यार्थी लाभार्थ राहतील. विद्यार्थी हा विज्ञान शाखेत प्रवेश घेतलेला असावा. याबाबतची कागदपत्रे स्पष्ट व स्वच्छ दिसतील असे जोडणे आवश्यक आहे. विद्यार्थ्याची निवड ही त्यांना इयत्ता 10वीच्या परीक्षेत प्राप्त टक्केवारी तसेच सामाजिक प्रवर्ग व समांतर आरक्षणानुसार करण्यात येईल. बघा, विद्यार्थ्यांना इयत्ता 10वीमध्ये जी टक्केवारी आहे, त्या टक्केवारीनुसार त्यांच्या मेरिट लिस्टनुसार यादी लागेल, सामाजिक प्रवर्गानुसार आणि त्याला जो आरक्षण दिलेला आहे त्या समांतर आरक्षणानुसार त्याची ती मेरिट लिस्ट लागेल, त्यानुसार नंबर लागणार आहे.
अर्ज करण्याकरता आवश्यक कागदपत्रे कोणते असणार आहेत? आधार कार्ड म्हणजे पुढील व मागील बाजूसहित, म्हणजे आपण ऑनलाईन नोंदणी करत असताना विद्यार्थ्याचे त्या ठिकाणी आधार कार्ड पुढील व मागील बाजूसहित असावा. रहिवासी दाखला म्हणजे डोमेसियल सर्टिफिकेट, जातीचे प्रमाणपत्र, कास्ट सर्टिफिकेट, नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र, इयत्ता 10वीची गुणपत्रिका, इयत्ता 11वीचे विज्ञान शाखेत प्रवेश घेतल्याचा दाखला. बघा, इयत्ता 11वीत विज्ञान शाखेत प्रवेश घेतल्याचा दाखला म्हणजे बोनाफाईड सर्टिफिकेट व प्रवेश पावती देखील असावी. दिव्यांग असेल तर दिव्यांग असल्याचा दाखला, अनाथ असेल तर अनाथ असल्याचा दाखला. हे सर्व त्या ऑनलाईन मध्ये आपल्याला जोडावं लागणार आहेत. आरक्षण कसं दिलेलं बघा, सामाजिक प्रवर्ग समांतर आरक्षण पुढील प्रमाणे दिलेले आहेत. ओबीसी असेल तर 59% त्यामध्ये आरक्षण असणार आहेत नंबर लागण्यासाठी. व्हीजेए 10%, NTB 8%, NTC 11%, NTD 6%, SBC 6% असे 100, म्हणजे त्यांची सामाजिक प्रवर्ग समांतर आरक्षणाची त्यांनी विभागणी या ठिकाणी केलेली आहे. आता बघा, समांतर आरक्षण पुढील प्रमाणे: प्रवर्गनिहाय महिलांसाठी 30% जागा आरक्षित आहेत. बघा, यामध्ये देखील महिलांसाठी 30% जागा आरक्षित आहेत. दिव्यांग करता 4% जागा आरक्षित आहेत आणि अनाथासाठी 1% जागा आरक्षित आहेत समांतर आरक्षण मध्ये. अर्ज कसा करावा? महाज्योती हे जी संकेत, हे जी वेबसाईट बघा, याची वेबसाईटची link मी तुम्हाला माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. अर्जासोबत सर्व कागदपत्रे साक्षांकित करून, अटेस्टेड करून, स्पष्ट दिसेल असे स्कॅन करून जोडावे. म्हणजे बघा, काही कागदपत्र आपण स्वतःच त्या ठिकाणी सही करतो बघा. अटी व शर्ती. अर्ज करण्याची अंतिम मुदत 31 मे 2025 आहे. बघा, त्याची शेवटची तारीख 31 मे 2025 आहे आणि हे ऑनलाईन पोर्टल भरायची सुविधा उपलब्ध केलेली आहे. पोस्टाने किंवा ईमेलद्वारे प्राप्त अर्जाचा विचार केला जाणार नाही. ऑनलाईन पद्धतीनेच आपल्याला नोंद करावी लागणार आहे. जाहिरात रद्द करणे, मुदतवाढ देणे, अर्ज नाकारणे, स्वीकारणे, तसेच निवडीची पद्धत बदलणे याबाबतचे सर्व अधिकार हे व्यवस्थापकीय संचालक महाज्योती यांचे राहतील. बघा, ज्याचे जे अधिकार आहेत व्यवस्थापकीय संचालकाला महाज्योती यांचे राहतील. कोणत्याही माध्यमातून अंतिम निवड प्रक्रियेदरम्यान किंवा प्रशिक्षणाच्या कोणत्याही टप्प्यावर उमेदवारांनी सादर केलेली माहिती चुकीची किंवा दोषपूर्ण किंवा दिशाभूल करणारी असल्यास विद्यार्थ्याची निवड रद्द करण्यात येईल. बघा, नंतर अर्ज भरताना कोणत्याही प्रकारची अडचण आल्यास केवळ महाज्योतीच्या कॉल सेंटरवर हा जो संपर्क क्रमांक दिलेला आहे त्या संपर्क क्रमांकावर तुमची काही समस्या असेल तर त्यांना फोन करून तुम्ही विचारू शकता. म्हणजे जास्तीत जास्त गरजू विद्यार्थ्यांनी म्हणजे हे जे आरक्षण दिलेलं बघा, OBC, VJ, NTB, NTC, NTD, SBC या कास्टवाल्या विद्यार्थ्यांनी याचा अवश्य लाभ घ्यावा. अशाच प्रकारची व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.